हाय मित्रांनो, माझं नाव युवराज नाचरे. तर आपले कोकणी युवराज या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा ह्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो आहे. तर आत्ता आम्ही चाललो आहे नदीवरती पोहायला चाललो आहे. तर आजचं वातावरण बघू शकता, पोरं वगैरे आहेत. तर मी जातो आहे त्याच साईडला. तर आता डायरेक्ट गेल्यावर भेटूया आपण. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे पोहायला. मी आणि सर जातो आहे, दोघं चाललो आहे. तर ही वाट आहे, इकडे आपण गणपती विसर्जन करायला जातो ना, त्याच साईडला जायचं आहे. स्वराज आणि मी चाललो आहे दोघं जण.
हाय.
तर मित्रांनो, या साईडला पूर्ण असा जंगल आहे. जंगलातून ही वाट आहे, पायवाट, त्यातून आम्ही चाललो आहे. तर मित्रांनो, आता आपण पोचलो आहे फाल्यावरती, दाखवतो. आणि तेच जेव्हा गणपती विसर्जन करायला येतात तेव्हा इथेच गोल करून नाचतात सर्व गावची पोरं वगैरे मिक्स होतात आणि इथेच नाचतात. ही सायकल इथे ठेवूया. छत्री पण आणली सोबत, कारण की पाऊस बिऊस आला तर जास्त हे नको.
नंतर जा.
आणि या साईडलाही बघू शकता, ही नदी आहे या साईडला. तिथे आता आपल्याला इथेच पोहायचं आहे, नाहीतर काय पोहणी वगैरे नाही येत. असंच मजाक म्हणून मी आलो आहे. कारण की तुम्हाला पहिल्यांदाच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाण्याखालचं जग तुम्हाला दाखवेन. तिथे पाणी आहे, तर आता आपण ते जाऊया. तर मित्रांनो, आलोय आपण आता, पाणी पण गार आहे.
काय पाणी आहे. आम्हाला जर बुडून येऊ दे पाण्यात. ये तू ये आधी. खरंच उडी टाकतो वरून. स्वराजने टाकलं ना उडी. खरंच उभा राहा, खोल किती आहे बघू दे. इथं इथं पुढे ये इथं. ते पाण्यात आता.
मी उलटा करतो.
मित्रांनो, परत एकदा जाऊया आपण खाली.
हा बघ कर.
थांब थांब. एक, दोन, तीन. मित्रांनो, तिथं तुम्हाला खोल किती दाखवतो. स्वराज पण गेला तिथे. स्वराजला पिऊन येते बघा. खोल आहे अजून.
हा एवढाच.
मित्रांनो, मी माझ्या हाय हाय एवढं लागते पाणी बघा.
हा बघ. पेवशी का जॉब हा बघ.
अरे, माझं वजन नाही झेपत.
अरे हवा हात फक्त टाकायचे आणि पाय फक्त खाली हलवायचे. हे खांदून दे.
खाली जा आणि असं असं कर.
कुठं?
एक, दोन, तीन.
हा.
हा, ये. थोडं थोडं लांब, कॅमेरा लांब पकड असा. हा, असं पकड.
एक, दोन, तीन.
हा बघ, माझ्या गाडी चल. करू? माझी पण वरनंच टाक. अरे नाही, घाबरू नको, मी येऊन धावत शेवटला. ये टाक. हा. खालचा पण सगळा दाखवला तुझ्या. तशीच टाक, मी सांगितली तशी. काय करतोस? हा हा पकड. हा बघ कशी टाक सांगतो.
जाम पकड, जाम पकड, जाम पकड, जाम पकड. असं असं पकड. जाम पकड.
नाही पाडत. चांगलं.
तर मित्रांनो, आता आंघोळ वगैरे करून आम्ही चाललो आहे घरी. स्वराज पण आहे. तर आजची तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच पुढे आपल्या नवीन नवीन व्हिडिओ येणारच आहेत. तर बाय.